आविष्कार फाउंडेशनमार्फत महिला दिनाच्या निमित्तानं दिला जाणारा सन 2024चा राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ पुरस्कार माढा तालुक्यातील वरवडे येथील सौ संगीता मच्छिंद्र गायकवाड यांना मिळाला आहे. सौ गायकवाड यांनी सामाजिक व महिला सबलीकरण क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याची दखल घेऊन आविष्कार फाउंडेशनमार्फत सोलापूर येथील हिराचंद नेमचंद वाचनालयामधील लोकमान्य टिळक सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात दिनांक 29 मार्चला त्यांना हा मान्यवरांच्या उपस्थितीत सहकुटुंब पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळा हा सचिन वायकुळे, संचालक, स्मार्ट भाषण कला अकॅडमी बार्शी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सौ गायकवाड यांना हा पुरस्कार कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री दीपक आर्वे, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, सोलापूर जिल्हा यांच्या हस्ते देण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी संजय पवार, आविष्कार फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष, श्री जब्बार शिकलगार, आविष्कार फाउंडेशनचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष, श्री ए. बी. शेख, आविष्कार फाउंडेशनचे सोलापूर जिल्हा सेक्रेटरी व इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. सौ गायकवाड यांनी गेली 20 वर्षाहून अधिक काळ सामाजिक व महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रामध्ये काम केले असून हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कार्याची पोचपावतीच आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर 1081 हा 14.72 गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल 9850640442 आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल 9860820310.